तिच्यासुद्धा प्रचंड वर्धन आली त्यांना दैनंदिन कुटुंब चालवण्याच्यासाठी ज्या आवश्यकता असतात तिथली होतात ही सुद्धा करता येत नाही इतकी चोकाची भूमिका सत्ताधाऱ्यांनी त्यांच्याबद्दल ती घेतलेली आहे आणि त्यामुळे ती हातून झालेली होती त्यांनी हे त्याचं वादेशी केली असं ते वरतात खरं ठरवत आणि जे काही यात्रा त्यांना सहन करायला जातात त्याच्यातून सुलगायदेशा समजाची शक्ती आमच्यात नव्हती त्यामुळे आम्ही सांगितलं किंवा जिथून तुम्हाला जीण कळेल तिथं तुम्ही गेला तर आम्ही काही गैरसमज करून घेणार नाही हे कौशल्य नाही त्याच्यावरची भूमिका काय आहे हे तुम्हाला आणि त्यांना माहिती आहे त्यामुळे तुम्ही या निष्कर्षाची आला असाल तर आम्ही तुम्हाला जर देणार नाही

त्याच्याकडे भाष्य करायचं नाही पण ही माझी भूमिका सोडल्या